नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शरद पवारांचा फडणवीसांना पुन्हा एकदा मोठा धे धक्का, बड्या नेत्याची घर वापसी. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. अहमदनगर जिल्ह्यात sharad pawar राजकीय भूकंप घडवून आणण्याच्या तयारीत आहेत. या भूकंपाची सर्वाधिक झळ भाजपाला बसणार आहे. भाजपामध्ये स्थिरावलेले नेते माजी मंत्री मधुकर पिचड आणि त्यांचे पुत्र माजी आमदार वैभव पिचड यांनी शरद पवार यांची भेट घेतली. या तिघांची बंद दाराआड तब्बल अर्धा तास चर्चा झाली. ही चर्चा नेमकी काय झाली यावर अधिक खुलासा होऊ शकला नाही, तरी पिचड पितापुत्रांची घरवापसी होणार असल्याची चर्चा आहे. त्याचबरोबर भाजपाचे नगर जिल्ह्यातील गणित फिसकटणार असं बेरजेचं राजकारण sharad pawar यांनी सुरू केल्याची जोरदार चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar पक्षाची नगर जिल्ह्यात उद्या गुरुवारपासून शिवस्वराज्य यात्रा सुरुवात होत आहे. या यात्रेला अकोले येथून सुरुवात होत आहे. पिचड यांच्या बालेकिल्ल्यातून ही यात्रेत सुरुवात होत आहे. तत्पूर्वी sharad pawar यांनी पिचड पितापुत्रांची भेट घेतली. त्याचमुळे नगर जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. शिवस्वराज यात्रेचा पहिलाच धक्का भाजपाला दिला असल्याचा आता चर्चांना उधाण आलं आहे. सिल्वर ओक या निवासस्थानी sharad pawar यांच्या सोबत पिचड पितापुत्रांची अर्धा तास चर्चा झाली. यामध्ये स्थिरावलेले पिचड पितापुत्रांनी sharad pawar यांची भेट विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर घेतला असल्याचं भाजपाचं गणित अकोले विधानसभासह राज्यातील आदिवासी मतदारसंघामध्ये बिघडू शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे पिचड पितापुत्रांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar पक्षात प्रवेश झाल्यास भाजप आदिवासी मतपेटीवर मोठा परिणाम होईल असं सांगितलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत पिचड पितापुत्रांनी भाजपाला साथ दिली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने संपूर्ण ताकद लावून तेथे शिवसेनेतून राष्ट्रवादीत आलेले डॉक्टर किरण लहमाटेंना पिचडांविरोधात निवडून आणलं. राष्ट्रवादी फुटल्यानंतर ajit pawar महायुतीत भाजपा सरकारमध्ये सहभागी झाले. त्यावेळी आमदार लहामटेंनी ajit pawar यांची साथ केली. महायुतीत ही जागा आता राष्ट्रवादी काँग्रेसला सुटत आहे. त्यामुळे त्यांची राजकीय कोंडी झाली होती. ही कोंडी दूर करण्यासाठी पिचड पितापुत्रांची पवारांची झालेली भेट बरंच काही सांगून झाले. एकच प्रकारे शरद पवारांसाठी पिचड पितापुत्र तुतारी हातात घेणार असं सांगितलं जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.